आज आपण रेशीम कोश हा शेड बघण्यासाठी आलोत. तर या ठिकाणी सुंदर शेड बनला आहे. हे कोणतं गाव आहे?
ढोराळा.
ढोराळा, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी आपण आलोत. तर या शेडची माहिती आणि हे कसं बनतं आहे कोश याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया मालकांकडून. हां,
ही आपण चौकी आहे, निपाणीहून आणतो, ताडगावहून आणतो, लहान लहान अंडे पुंज तिथून बनवून आणले की इथं आळ्या बनवून आणतात. आळ्या आणल्या की आपण त्यांच्या लहानाच्या मोठ्या करायच्या. मोठ्या केल्यानंतर त्याला वीस बावीस दिवसाचा कालावधी लागतो आणि वीस बावीस दिवसाच्या कालावधीनंतर आळ्या खोस असा बनवायला चालू करतात. ह्या क्वालिटीमध्ये ह्यांना चार ते पाच दिवस लागतात खोस बनवायला.
हां.
पाचव्या दिवसानंतर आपण मार्केटला नेतो, बीडला बीडला.
किती वयाची आळी आणावी लागते पहिलं?
ही एक चार पाच दिवस त्यांनी आठ दिवस आपल्याला चॉकी देतात, त्यांनी तिकडं अंड्यातून बाहेर काढतात आणि त्यानंतर आपल्याकडे देतात बारीक बारीक आळ्या.
हां
त्या आळ्या आणल्यानंतर आपल्याला ह्या क्वालिटीच्या आळ्या बनवावं लागतात.
हां, बरोबर.
त्याला वीस ते बावीस दिवस लागतात. वीस बावीस दिवसानंतर खोस बनवायला चालू करतात, तिथून चार पाच दिवस लागतात खोस बनवायला.
हां हां
आणि खोस बनवल्यानंतर पाचव्या दिवशी आपण याचायचा आणि नंतर मार्केटला न्यायचा.
हां.
खायला चालू करतं, चार ते पाच दिवस खातंय. चार पाच दिवसानंतर परत दोन दिवस झोप झोप खात नाही काय नाही, आराम करते.
दोन दिवस झोप. हं.
दोन दिवसानंतर परत उठते, परत पुन्हा चार पाच दिवस खाते, परत अजून झोपणार.
हां.
पुन्हा चार पाच दिवस झाले की नंतर मग खाणार.
हं.
पुन्हा एक चार पाच दिवस झाले की आठ दहा दिवसाचा कालावधी फुल स्पीडमध्ये नुसता खातोच ती, झोपत नाही काय नाही काय नाही.
हं.
दहा दिवसानंतर मग पुन्हा खोसला येते आळी. ह्याच्यावर
साधारणतः पानं त्याला किती लागतात खायला, असं त्याचं काय ॲव्हरेज आहे का?
एक एकरचा पाला लागतो त्याच्यात.
एक एकरचा पाला लागतं म्हणजे किती आळ्या मग त्यात?
हम्म दीडशे अंडी फुल.
दीडशे अंडी.
हम्म शिल्लक राहतो आपला पाला त्याच्यातून.
हां हां हां. आणि हे किती दिवस? हां, बरोबर.
हम्म दररोज दररोज दोन टाइम, सकाळ संध्याकाळ
रोज रोज पाला टाकायचा का ह्यांना? दोन टाईम पाला टाकायचा. कसा कुठं टाकता याचं खाली?
खाली टाकायचा. ही नंतर टाकलेला आपण ही जी आळ्या खोस ज्यावेळेस बनवायला चालू करल आपल्याला, म्हणजे ती बघावं लागतंय.
आणि हं. हं. हं.
खोसला आली असली की नंतर जाळी टाकायची.
हां
जोपर्यंत खोसला येत नाही तोपर्यंत पाला टाकत चालायचा.
हां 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 हां.
खाली पाला टाकत चालायची, पाला खाऊन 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 वरी येते.
पाला काहीच राहत नाही खाली.
आता हे सुरुवातीला म, आणि एकूण दिवस किती लागते, म्हणजे पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत एकूण दिवस?
बावीस दिवस लागते.
बावीस दिवसामध्ये.
हा,
आता ह्याला साधारणतः खर्च किती आला असं साधारणपणे
ह्याला खर्च म्हणजे बनवण्यासाठी का पूर्ण शेड सहित
शेडचा हा असा सगळा, म्हणजे किंवा ह्या रॅक वगैरे?
एक अडीच लाखाच्या जवळ जाते. अडीच पावणे दोन, अडीच पावणे तीनच्या जवळ.
अडीच लाख रुपये झाले.
म्हणजे ही रॅक बनवणे ही ती ही वेगळा खर्च जाते.
हां
शेड बनवायला
हां, बरोबर. अ, फायदा कसा असतो ह्याच्यामध्ये?
फायदा भरपूर आहे. फायदा एक वर्ष तो एका पिकात एक एक वेळेस तुमचं उत्पन्न निघून जाते. भाव जर आपल्याला सापाला व्यवस्थित सहाशे सातशे आठशे जर भाव सापाला तर तुमचे नाही बी म्हणलं तर ह्याच्यात ऐंशी नव्वद लाख लाख रुपयापासून पट्टी जाते एक पट्टी.
हां हां हां.
आणि वर्षातनं चार उत्पन्न निघते.
वर्षातून चार उत्पन्न निघतात.
हा,
हां हां. म्हणजे चार वेळा विकायला न्यायचं.
चार वेळा विकाय नाही.
अरे वा, खूप छान.
आणि एक पट्टी आपली नाही आपण कमीत कमी सत्तर ऐंशी हजाराची धरायची, एक पट्टी धरायची.
सत्तर ऐंशी हजार एक पट्टी, म्हणजे वीस बावीस दिवसाला निघते ते ऐंशी हजारात होऊन जाते.
हा,
हां, खूप छान आहे. एक बॅच आहे ती दोन दोन महिन्याची एक बॅच, दो दोन महिन्याने हे
दोन महिन्याला पंचेचाळीस दिवसात लगेच दुसरी आलीच पाहिजे.
दुसरी आलीच पाहिजे.
हा, ही सगळं काढायची, सगळी घाण काढायची, धुवून घ्यायचं, फवारून घ्यायचं.
हे सगळं काढायचं, नवीन टाकायचे. हो, बरोबर.
हम्म
ह्या आळ्या काय होतं ह्या आळ्यांचं पुन्हा?
ही अजून राहिल्यात, ही अजून बनवायच्यात त्यांना. आजच्या तारखेत अजून पॅक करतात.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
ही जेवढ्या राहिल्या ते आजच्या तारखेत जातात. फक्त दोन दिवस झालेत आपल्याला.
हां हां, बरोबर. म्हणजे ही आळ्या आत ह्या कोशमध्ये आळी स्वतःला पॅक करून घेते.
आळे आहे, पॅक करून घेते. हा
हां, आणि हे धागा आहे तो धागा किती लांब वगैरे काय असतो का?
हा, तीन तीन ही जाते पूर्ण तीन किलोमीटर एक धाबा, एक ह्याच्यातला एक खोसमधला तीन किलोमीटर धागा जाते.
एक किलोमीटर एवढं लांब बनतं ते.
हा, तीन तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर, तीन किलोमीटर एवढं लांब बनतं एक आळी एवढं बनवते ते.
हा, एक आळी एवढं बनवते,
अरे वा वा वा.
पॅक करते. आणि जसं गारवा खाली आहे त्याच्यामुळे खाली थोडं पातळ येते, म्हणजे लेट येते.
हां हां हां, लेट येते.
हा, ऊन पाहिजे.
ऊन पाहिजे म्हणजे म्हणजे थोडंसं उन्हाळा त्याला चांग गरजेचं आहे.
हा, म्हणजे वातावरण पूर्ण त्याला टेम्परेचर मेंटेन करावं लागतं.
बरोबर बरोबर
हम्म जास्ती ऊन पण जमत नाही आणि जास्ती गारवा पण जमत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हां, हे एक दोन तीन चार, चार कप्पे केले की नाही?
हा,
रॅकची साईज पंचेचाळीस बाय पाच फूट असा आहे.
पाच. हा.
बरोबर बरोबर. खूप छान आहे. तर शेतकऱ्यांनी हे नक्की करावं आणि उत्पन्नात वाढ करावी.